जे झालं ते झालं, जे होऊन गेलं ते होऊन गेलं. त्याला तर आपण वापस आणू नाही शकत, त्या गोष्टीला तर आपण वापस आणूच नाही शकत. जे आपल्या हातातून जे सुटून गेलेलं आहे एकदा, ती गोष्ट आपण परत आणूच नाही शकत. सध्या वातावरण ना कसं मस्त भारावून गेल्यासारखं आहे ना, सगळीकडे चैतन्य आहे, सगळीकडे असं प्रसन्न वाटतंय. नवरात्राच्या शक्तीचा जागर सगळीकडे सुरू आहे. त्यामुळे ना एक वेन वेगळी एनर्जी, एक वेगळे वेगळी प्रसन्नता ना सध्या म्हणजे असं जाणवते आहे वातावरणामध्ये. थोडा ना जरा पावसामुळे थोडा म्हणजे त्याला थोडं गालबोट लागत आहे, पण तरी उत्साहाचं वातावरण सगळीकडे आहे आणि छान वाटत आहे. तसे नवरात्राचे दिवस खूप छान वाटतात आणि सगळीकडे सगळ्या वातावरणामध्ये एक वेगळ्या प्रकारची एनर्जी, एक ऊर्जा, एक शक्ती सगळ्या वातावरणामध्ये आपल्याला अनुभवायला मिळत असते. म्हणजे आमच्या इथे तरी, आमच्या इथे जे देवीचं मंदिर आहे त्याच्यामुळे ना अगदी म्हणजे पूर्ण शहरामध्ये खूप धामधूम सगळं असं चालू असते. सगळीकडे उत्सव, गरबे, सगळीकडे गरबा चालू असतो ठिकठिकाणी. अगदी गल्ली बोळात सुद्धा गरबा चालू असतो. खूप काही काही ठिकाणी मोठे मोठे इव्हेंट चालू आहे गरब्याचे. तर असाच ना गरबा आमच्यासुद्धा एरियामध्ये असाच गरबा ऑर्गनाईज केला आहे. आणि मी तर अजून गेली नाही त्या गरब्याला, पण माझ्या इथनं मला सहज दिसते माझ्या घरून. तर ना त्या दिवशी सहज मी उभी होती दारामध्ये आणि पाहत होती तिथे सगळ्याजणी छान आपल्या नटून सजून आपल्या मस्तपैकी गरब्या गरबा खेळायला तिथे आलेल्या होत्या. छान मस्त आस्वाद घेत होत्या त्या गोष्टीचे आणि मी त्यांना माझ्याच घरातून पाहत होती. आणि मग थोडं लक्ष देऊन पाहिलं ना त्यांच्याकडे, तर वाटलं किती ना किती छान नाही ह्या सगळ्याजणी मस्त बिलकुल आपल्या नटून मुरडून आलेले आहे. छान म्हणजे स्वतःसाठी म्हणून छान एन्जॉय करतात आहे. त्यांच्याकडे पाहून ना मला खरंच खूप छान वाटलं त्या दिवशी. आणि मग पाहिलं तर मग विचार केला त्यांच्याकडे पाहून, त्या जरी आता हसतात आहे, दिसत आहे मला हसताना, खेळताना, उत्साही, आनंदी, तरी ना प्रत्येकाच्या मागे किती मोठं दुःख आहे आणि ते सगळं दुःख दूर करून सुद्धा, दूर सारून त्या तिथे छान मस्त आनंदात आपला क्षण म्हणजे जीवनाचा क्षण त्या जगत होत्या. त्याच्यातल्यानं कोणीतरी आपला नवरा गमावलेला आहे कधीतरी, कोणीतरी आपलं मूल गमावलेलं आहे, कोणाच्या घरी दुर्धर आजारपण आहे, कोणाच्या घरी काय परिस्थिती असेल ही ज्याची त्याला माहीत आहे. पण तरी देखील ना त्या ते सगळं दुःख, सगळ्या गोष्टी बाजूला सारून तिथे त्या क्षणाचा आनंद घेत होत्या. पाहून मला हा विचार आला, यालाच तर जीवन म्हणतात ना, यालाच तर जगणं म्हणतात.
कारण जे झालं ते झालं, जे होऊन गेलं ते होऊन गेलं, त्याला तर आपण वापस आणू नाही शकत, त्या गोष्टीला तर आपण वापस आणूच नाही शकत. जे आपल्या हातातून जे सुटून गेलेलं आहे एकदा, ती गोष्ट आपण परत आणूच नाही शकत. पण जे पुढचं जीवन आहे, जे आपल्यासमोर जे पुढे आहे वाढून ठेवलेलं, ते तर आपल्याला जगायचंच आहे ना. जे आपल्या पुढे वाढलेलं आहे त्या गोष्टींची चव तर आपल्याला चाखायचीच आहे ना. तर मग तो ते आपल्याला पुढे जगायचंच आहे. आपण गेलेली वेळ, गेलेला माणूस आपण परत आणू शकत नाही. तर मग आता जो आजचा क्षण आहे तो का नाही आपण जगला पाहिजे? त्यांच्याकडे पाहून ना मला हेच वाटलं. आता त्यांना दुःख नाही असं नाही आहे, त्या त्या दुःखातूनच म्हणजे ते त्यांच्या मनाच्या कप्प्यामध्ये ते दुःख आहेच कुठेतरी. कारण जेव्हा आपण आपलं काहीतरी गमावतो ते दुःख काय असते हे मला काहीच सांगायची गरज नाही. प्रत्येकाला जो या गोष्टीतून गेलेला आहे त्याला सगळ्याला त्या दुःखाची जाणीव असते. पण असं आहे ना की ते आपण आपल्या हातातच नाही आहे ना परत ती गोष्ट आणणं. तर जे आपल्या पुढे आहे ते जगणं, जी सिच्युएशन आहे ती एक्सेप्ट करणं हेच जास्त गरजेचं आहे. जी परिस्थिती आज माझ्या पुढे आलेली आहे त्याला मला फेस करायचंच आहे, त्याला मला तोंड द्यायचंच आहे. कारण शेवटी तुम्ही आहात, तुमच्यावर काही जबाबदारी आहे, तुमच्या घराची, कुटुंबाची, जे काही आहे तुमच्या मागे ते तर तुम्हाला करायचंच आहे ना. ते तर सोडून आपण देऊन चालणार नाही, चालणारच नाही आहे. किंवा त्या दुःखाला जर कवटाळून बसतो म्हटलं तर मग पुढचं जगणं कसं होईल? पुढे तर तुम्ही जाऊच शकणार नाही. आणि दुःखाला कवटाळून बसल्याने काही साध्य होणार आहे का? दुःख तर आहेच, ते आहेच, ते राहणारच आहे, ते कुठे जाणारच नाही आहे. पण त्या दुःखाला कुठेतरी मनामध्येच ठेवून, एक मुखवटा चेहऱ्यावर घेऊन आपल्याला पुढचं आयुष्य जगायचंच असते. आपल्या आपल्यावर जी जबाबदारी आहे, आपल्या पाठीमागे जी लोकं आहे त्यांच्यासाठी आपल्याला हसत खेळत सगळ्या गोष्टीचा सामना करायचाच असतो आणि त्यांच्यासाठी आपल्याला जगायचंच असते आणि जगायलाच पाहिजे. कारण प्रत्येक गोष्टीला फेस करताच आलं पाहिजे आपल्याला. सिच्युएशन आज मी बोलते आहे, उद्या माझ्या पुढे काय सिच्युएशन येईल ही आपण काहीच सांगू शकत नाही. तर येणाऱ्या प्रत्येक प्रसंगाला मला तोंड देता आलं पाहिजे, प्रत्येक संकटाचा मला सामना करता आला पाहिजे. तेवढं स्ट्रॉंग आपल्याला स्वतःला बनवायचं आहे. आणि त्यांच्याकडे पाहून ना मला त्या दिवशी हेच वाटलं की हेच जगणं आहे, की दुःख बाजूला ठेवून चेहऱ्यावर स्मित हास्य घेऊन आपल्याला जीवन जगायचंच आहे. आपला जो क्षण आहे जीवनाचा तो आपल्याला जगायचा आहे, तो एन्जॉय करायचा आहे. कारण जे होऊन गेलं ते आपण बदलू शकत नाही, आपण ते परत आणू शकत नाही. मग आता जे झालं आहे ते झालं आहे, त्याला आपण स्वीकारलेलं आहे, त्याला स्वीकारणंच महत्त्वाचं आहे. त्याला स्वीकारून पुढचं जीवन आपल्याला जगायचं आहे, बरोबर आहे की नाही? आणि काय आहे, डेस्टिनी is fix. Destiny ही ठरलेली आहे, प्रत्येकाचं ठरलेलं आहे, त्याच्या त्याच्या लाईफमध्ये ते ते होणार आहे. त्याच्यामुळे ना आपल्या मनाची तयारी करून आपल्या मनाला आपल्याला स्वतःलाच समजवायचं आहे, स्वतःलाच आपल्याला त्याला आवर घालायचं आहे, तरच आपण जीवनामध्ये पुढे जाऊ शकतो, येणाऱ्या पुढच्या क्षणाचा आपण आनंद घेऊ शकतो. तर त्यांच्याकडे पाहून तरी मला त्या दिवशी असंच वाटलं की हेच जगणं आहे, यालाच जगणं म्हणतात. आणि जे होऊन गेलेलं आहे त्याच्यावरनं वेळच वेळच हे औषध आहे. जी गोष्ट होऊन गेली आहे त्याला आपण जसा जसा वेळ त्याच्यावरून आपला जात जाईल तसं तसं आपण त्या गोष्टीतून बाहेर पडायला, म्हणजे स्वतःच आपण स्वतःला त्या गोष्टीतनं बाहेर पाड बाहेर काढायचं आहे. ते स्वतःचं स्वतःच करायचं आहे आपल्याला. कारण दुसऱ्याने आपल्याला कितीही धीर दिला, कितीही समजवलं, कितीही काही केलं तरी स्वतःचं मन आपल्याला स्वतःलाच सावरायचं असते. त्याच्यामुळे ना वेळच ह्या सगळ्या गोष्टीवरचं औषध आहे. हळूहळू हळूहळू आपण त्याच्यातनं बाहेर पडणं, त्या गोष्टीचा स्वीकार करणं, पुढे जे आयुष्य आहे आपल्या वाटेला आलेलं ते स्वीकारणं आणि त्याला जीवनातला प्रत्येक क्षण हा आनंदाने जगणं हेच जीवन आहे. आणि ह्या नवरात्रीच्या दिवसामध्ये मला हेच सांगावं वाटेल की सगळीकडे देवीचा जागर आहे, देवीची शक्ती सगळीकडे आहे आणि जे सुद्धा या जगात दुःखी कष्टी लोक असतील त्या सगळ्यांना देवी सगळं सहन करण्याची शक्ती देव, सामर्थ्य देव, हीच माझी या नवरात्रामध्ये देवीच्या चरणी प्रार्थना आहे. आणि असाच हा व्हिडिओ होता, त्यांच्याकडे पाहून मला हे सुचलं होतं. तर तुम्हाला काय वाटते की मी जे बोलते ते योग्य आहे की नाही, तर तुम्ही मला तुमचं मत मला कमेंटमध्ये सांगू शकता आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा तुम्ही मला नक्कीच सांगू शकता. धन्यवाद.